आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया पौष महिन्यास पौष हे नाव कसे प्राप्त झाले आहे, पौष महिन्यात कोणती धार्मिक कार्य व्रते करावीत, त्यापासून काय लाभ प्राप्त होतात, संक्रांतीचे श्रेष्ठत्व काय आहे, संक्रांतीचा पुण्यकाल व त्या कालावधीत कोणकोणती दाने द्यावीत, व्रते करावीत. मराठी 12 महिन्यातील हा 10वा महिना आहे. पौर्णिमा तिथीच्या आधी किंवा नंतर पुष्य नक्षत्र असते, त्यावरून या महिन्यास पौष असे नाव प्राप्त झालेले आहे. या महिन्यात हेमंत ऋतू असतो. प्रत्येक ऋतू 2 महिने असतो. या महिन्यात हेमंत ऋतूचा दुसरा महिना असतो. या महिन्यास तैश, सहस्य अशी देखील नावे आहेत. या महिन्यात संक्रांती व्यतिरिक्त कोणताही सण नसल्याने यास भाकड मास असे देखील म्हणतात. जानेवारी 2025 मध्ये दिनांक 13/1/2025ला पौर्णिमा असून 15 जानेवारी पुष्य नक्षत्र आहे. सूर्य ज्यावेळी मकर राशीत प्रवेश करतो त्यापासून पुढील 40 घटिका किंवा तास हे पुण्यफल प्राप्त करून देणार असतात. यात तिळदान सर्वात श्रेष्ठ सांगितलेले आहे. यावर्षी मंगळवार दिनांक 14/1/2025 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. पुढील 40 तास पुण्यकाल आहे, म्हणजेच दिनांक 17/1/2025 पर्यंत दानधर्म करू शकतात. या कालावधीत श्राद्ध तर्पण देखील करावे. संक्रांतीच्या दिवशी जे दान दिले जाईल ते सूर्यदेव पुढील जन्मोजन्मी देतात. संक्रांतीच्या दिवसापासून उत्तरायण सुरू होते. शक्य झाल्यास 3 दिवस उपवास करावा व त्या कालावधीत दानधर्म करावा. तिळीच्या तेलाचा दिवा भगवान शंकरांच्या मंदिरात लावावा. तीळ व तांदूळ अर्पण करून भगवान शंकरांचे पूजन करावे. काळे तीळ पाण्यात टाकून त्या पाण्याने स्नान करावे. तसेच काळ्या तिळाने पितरांचे श्राद्ध तर्पण करावे. देवादिकांचे तर्पण करण्यासाठी पांढरी तीळ वापरावे. संक्रांतीच्या दिवशी भगवान शंकरास तुपाने अभिषेक केल्यास तो जास्त फलदायी ठरतो. संक्रांतीच्या दिवशी तांब्याच्या पात्रात तीळ भरून ते पात्र ब्राह्मणास दान द्यावे. या दिवशी भगवान शंकरांचे जप, पूजन, अभिषेक जे शक्य होईल ते करावे. जर 1 दिवस किंवा 3 दिवस उपवास केला असेल तर गाईचे पंचगव्य व त्यात तीळ टाकून आधी ते प्राशन करून मग पारणे करावे. संक्रांतीच्या पुण्यकाळात सूर्यदेवास दुधाचा अभिषेक केला असता सूर्यलोक प्राप्त होतो असे धर्म सिंधू ग्रंथात सांगितलेले आहे. मकर संक्रांतीच्या आधीच्या दिवसास भोगी असे म्हणतात. या दिवशी तीळ घालून बाजरीच्या भाकरी करतात. संक्रांतीला देवता मानतात. तिचे रूप पंचांगात प्रत्येक वर्षी दिलेले असते. प्रत्येक वर्षी संक्रांतीचे वाहन बदलते. तिचे रूप हे विराट आहे. तिचे रूप 60 योजने विस्तीर्ण, लांब ओठ, दीर्घ नाक, एक तोंड 9 हात असलेली संक्रांत ही स्त्री जरी असली तरी पुरुषासारखी दिसते.
दरवर्षीच्या पंचांगात संक्रांतीचे वाहन, आयुध, तिलक, ज्योती, वय, अवस्था, भूषण, भक्षण, भोजनपात्र, नाव व तिचे दिशा दिलेली असते. सामान्यपणे ती ज्या वस्तूचा स्वीकार करते त्या वस्तू महाग होतात. ज्या दिशेकडून येते त्या दिशेला समृद्धी व ज्या दिशेला जाते, जिकडे पाहते त्या दिशेला ते उत्पात करते. ध्रुव प्रदेशात आर्यांचे वास्तव्य होते तेव्हापासून हा संक्रांतीचा सण सुरू आहे. संक्रांतीच्या पर्वणी काळात समुद्र किंवा गंगा नदीत स्नानाचा योग आल्यास उत्तमच. संक्रांती निमित्ताने जे दान देणे शक्य होईल ते द्यावे. भगवान विष्णूंना तुपाने स्नान घालून तूप दान दिल्यास पाप नाश होतो व सूर्यलोकाची प्राप्ती होते. गहू, साळी दान दिल्यास धनधान्याची समृद्धी होते. तीळ, गूळ दान दिल्यास वंशवृद्धी होते. सुपारी किंवा नारळ दान दिल्यास वंशवृद्धी होते. आपल्याकडे गोधनाची वृद्धी व्हावी यासाठी दही घुसळण्याचे पात्र व सोने दान देतात. संक्रांतीनिमित्ताने दधी संक्रांती व्रत, धन, फल, योग, रूप, लवण व सौभाग्य संक्रांती व्रत करतात. ह्या पौष महिन्यात आरोग्य व्रत, उभय सप्तमी, मार्तंड सप्तमी, महाभद्राष्टमी, उभयनवमी, ध्वजनवमी, शाकंभरी नवरात्र असते. पुत्रदा एकादशी, कुर्मदा द्वादशी, ब्रह्मद्वादशी, प्रदोष व्रत, ईशान व्रत, तिल दही व्रत, षटतिला एकादशी, महाफल द्वादशी, पौषी अमावस्या अशी अनेक व्रते करतात. व्रत, दान, पूजन याही महिन्यात अनेक आहेत, पण आपणास जी शक्य होईल ती अवश्य करावीत. पण ह्या महिन्यातील तीळ दान सर्वात श्रेष्ठ सांगितलेले आहे, म्हणूनच तिळगुळ देण्याची प्रथा आहे. दुसरे कारण म्हणजे या महिन्यात थंडी असते. तीळ व गूळ हे उष्ण पदार्थ आहेत, जे सेवन केले असता शरीरात उष्णता टिकून राहते. यामुळे शरीराचे आरोग्यही टिकून राहते. धर्मसंस्कृती टिकवून ठेवताना, व्रत उपवास करताना आरोग्य देखील टिकून राहावे हा विचार आपल्या ऋषीमुनींनी आधीच करून ठेवलेला आहे. म्हणूनच हिंदू धर्मसंस्कृती श्रेष्ठ आहे. आपण सारे सणवार साजरे करूया संस्कृतीनुसार, कारण आपली एक कृती करेल सक्षम हिंदू धर्मसंस्कृती. ही सर्व माहिती धर्मसिंधू ग्रंथ व अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.